नमस्कार, आपण बघत आहात City Scope News. ईवळेश्वर येथील क्रीडांगण व समपातळीत करणे व प्रकल्प योजनेच्या कामात 7 लाखांचा अपहार. कामाची चौकशी करून दोषींवर फौजदारी कारवाई करा, सामाजिक कार्यकर्ते प्रफुल्ल जाधव यांचे विभागीय आयुक्तांना निवेदन. सन 2024-25 या वर्षात माहूर तालुक्यातील ईवळेश्वर येथील क्रीडांगण व समपातळीत करणे व प्रकल्प योजनेकरिता जिल्हा नियोजन विभागाकडून 7 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. परंतु सदर निधीतून कोणतंही काम न करता बनावट कागदपत्रे तयार करून परस्पर निधी उचल करून 7 लाखांचा अपहार करण्यात आल्याने सदर कामाची आणि निधीच्या अफरातफराची सखोल चौकशी करण्याच्या मागणीचं निवेदन खुद्द शाखा व्यवस्थापक समिती सदस्य प्रफुल्ल जाधव यांनी विभागीय आयुक्त क्रीडा, उपआयुक्त, जिल्हा क्रीडा अधिकारी नांदेड, जिल्हाधिकारी नांदेड व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड व शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांना सादर केल्याने माहूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. क्रीडा विभाग महाराष्ट्र शासनतर्फे मौजे ईवळेश्वर तालुका माहूर या ठिकाणी सन 2024-25 या वर्षात क्रीडांगण व समपातळीत करणे प्रकल्पाकरिता निधी जिल्हा नियोजन विभागामार्फत निधी मंजूर करण्यात आला. सदर काम हे जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या देखरेख व नियंत्रणात काम करून घ्यावयाचे होते. काही कार्यालयीन कर्मचारी यांनी संगनमत करून संबंधित व्यक्तींना हाताशी धरून सदर निधी हा शालेय व्यवस्थापन समिती ईवळेश्वर तालुका माहूर जिल्हा नांदेड यांच्या महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा माहूर तालुका माहूर जिल्हा नांदेड या ठिकाणी येथील खाते क्रमांक 80095211517 या खात्यामध्ये दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी वर्ग केले. शालेय व्यवस्थापन समिती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ईवळेश्वर यांनी प्रत्यक्षात मौजे ईवळेश्वर तालुका माहूर अशा प्रकारचे कोणतेही काम न करता दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी सदर खात्यातून 5 लाख रुपये, दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी 2 लाख रुपये असे एकूण 7 लाख रुपये धनादेशाद्वारे उचलून निधीची अफरातफर केली आहे. तर आजतागायत क्रीडांगण व समपातळीत करणे प्रकल्पाचं कोणतंही काम झालेलं नाही. जर जवळपास 10 महिन्यांपूर्वी सदर निधीची उचल झाली असेल तर त्या निधीत नेमके शालेय व्यवस्थापन समितीने काय केले हा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. त्यामुळे प्रफुल्ल जाधव यांनी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना वारंवार निवेदने सादर करून सदर कामाची चौकशी करण्याची मागणी केली होती. परंतु सदर निवेदनास केराची टोपली दाखवण्यात आली आहे. तक्रारीची आजतागायत कसलीही दखल घेतली नाही. या उलट झालेल्या निधीच्या अफरातफरीला पाठीशी घालण्याचं काम केलं जात आहे, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते तथा शालेय व्यवस्थापन समिती सदस्य प्रफुल्ल जाधव यांनी केला आहे.
तर आता सदरील कामाची आपल्या स्तरावरून सखोल चौकशी करून चौकशीअंती यामध्ये निधीची अफरातफर करून शासनाची आणि क्रीडाप्रेमी जनतेची फसवणूक केल्याप्रकरणी त्या संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्यावर फौजदारी कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी समाधान कांबळे, तुम्ही पाहत रहा City Scope News.